सगळे मिळून तुम्ही आणि मी एकटा. मी आजही मी जरी पराभूत झालो तरी तुम्हाला भीती माझीच वाटते ना, मला तुमची नाही भीती वाटत. उगीच तोंडाच्या वाफा घालून आमच्या नादी लागण्या भाड्याच्या भानगडीत पडू नका आणि माझ्या तर बिलकुल पडू नका. मला भय भीती ही अजिबात नाही आणि तुम्हाला तर मी कधी पूर्वी घाबरलो नाही, आजही नाही आणि उद्याही घाबरणार नाही. काळजी करू नका, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. मी आहे आणि तुम्हाला पुरून उरणार आहे हे लक्षामध्ये ठेवा. उगीच उठले की आपलं कुठेतरी आता एवढ्या सगळ्या लोकांची मदत घेतली आणि कुठेतरी ते आलं, अरे त्या सत्तेमधनं काय तालुक्याचं समाजाचं भलं होणार आहे? काहीच नाही ना. काय त्या ओसाड गावचे राजे झाल्यानंतर परत त्या ठिकाणी तुम्ही इतके ते तावातावाने बोलताना आमच्यावर टीका करता. ते लॉ कॉलेज उभं करताना मी माझ्या पदरच्या पैशाने केलं आहे. कुणीही सांगावं की तिथे एक रुपया कुणाचं योगदान आहे? अजिबात नाही. स्वतः शिक्षण संस्था काढली, लॉ कॉलेज काढलं, रत्नाई महाविद्यालय काढलं, ज्युनियर कॉलेज काढलं, इंग्लिश मिडियम काढल्या, की देहण्यासारख्या आदिवासी भागामध्ये कॉलेज काढलं. मी पहिला आमदार आहे की ज्यानं स्वतःची शिक्षण संस्था काढली आणि स्वतःच्या कर्तृत्वावर उभी केली. बापजात्यांच्या कर्तृत्वावर मी काही संस्था उभी केली नाही आणि संस्थेवर माझं काही पोट चालत नाही. काही लोकांचं आता संस्था आहे म्हणून पोट चालतं. बापजात्यांच्या संस्था आहे त्या आपल्या हातामध्ये राहिल्या पाहिजेत. जर त्या गेल्या तर आपल्या पोटपाण्याचा प्रश्न निर्माण होईल. म्हणून ते लोकांनी आकांक्षा तालुक्यात दिले, पण त्या असा कधी विचारच केला नाही. करणार नाही. मी विकासाच्या मागे जाणारा माणूस आहे, काम करण्याच्या मागे जाणारा माणूस आहे. आळंदी असेल, काही लोकांना मी निवृत्त व्हावं म्हणून देव पाण्यात टाकलं. मी सहा निवडणूक लढवलं, तीन वेळा आमदार झालो. त्यांची ग्रामपंचायतीला सव्वाशे मतांनी पडले, ते काल मोठ्या तावानं त्या ठिकाणी बोलत होते. आता मी कपडे घालणं, कपड्यावर माणूस तरुण आहे का म्हातारा आहे असं थोडंसं कळतं. मी पूर्वीसुद्धा पॅन्ट शर्ट घालायचं, पूर्वीसुद्धा पायजामा शर्ट घालायचं, जे आवडेल त्या त्या पद्धतीने माणूस घालतो. कारण एखादी पॅन्ट शर्ट घातला म्हटलं जशाच तसं उत्तर. अरे कपडे घालणं म्हणजे जशाच तसं उत्तर आहे. मलाही पळ कळलं नाही की बाबा तू अजून तरुण होणार, माझं कुठं म्हणणं आहे, माझं काही म्हणणं होतं नाही, पण तुझ्यासारखी बापजातीने ज्या संस्था काढल्या त्याच्यावर मजा मारणाऱ्यापैकी नाही. मग मी स्वतः संस्था काढल्या, स्वतःच त्या चालवतो, त्याच्याकरता स्वतःचं योगदान आहे.
आपण त्याच्यामध्ये काय सुधारणा केल्या ते एकदा सांगावं आणि मग समोरच्यावर टीका करावी. अरे म्हणले, हे म्हणले संपला तुम्ही यांचा गट. अरे मग मला काय करायचं, तुझा गट जिवंत ठेवलाय तर लोक ठरवणार आहे कुणाला संपवणार आहे. पण आपल्या जीवनामध्ये काय प्रगती झाली ती एकदा स्वतःचं आत्मपरीक्षण पाहावं, लोक काय म्हणतात ते एकदा बघावं. माझ्यावर टीका करून तुमचे प्रश्न थोडे सुटणार आहेत. मग यंदाच्या बजेटमध्ये तालुक्याला किती पैसे मिळाले ते एकदा सांगायला काय हरकत होती का? आता मध्ये आपल्याला माहिती आहे क्रीडा संकुल करता आपल्याला साडेसहा कोटी रुपये मंजूर झाले. गेल्या वर्षी अडीच कोटी केले, अजून ते खर्च झाले नाही. परत यावर्षी एक कोटीची तरतूद केली. शासनाचा जो उपक्रम असतो किंवा बजेट असतं, क्रीडा खात्याला किती पैसे आहे, तर दर एखादं काम मंजूर झाल्यानंतर दरवर्षी जशी पी डब्ल्यू डीचे लोक मागणी करतात तसं शासन पैसे देत असतं. त्याच्याकरता काय आमदाराचीच गरज लागते असं अजिबात नाही. आता हे काम मंजूर करायला मात्र आमदाराची गरज लागते, तिथे लगेच सुरुवात झाली. मग एकदा या तालुक्याला बजेटमधनं किती पैसे मिळाले ते तरी एकदा सांगावं. मग अशी कुणीतरी नगरपालिकेचा विषय ताट्यांनी काढला. आपल्याला सांगितलं पाहिजे की मागच्या कालखंडामध्ये ज्यावेळेला बी जे पीची सत्ता होती त्या कालखंडामध्ये पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली, ड्रेनेजची योजना मंजूर झाली, योजना शासनाने मंजूर केली. इथं ज्यांच्या ताब्यात त्या कालखंडामध्ये नगरपालिका होती त्यांनी ती इम्प्लिमेंट करायला पाहिजे होती. जे चुकीचं आहे ते दुरुस्त केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. नाही झालं, शासनाचे पैसे मातीमध्ये गेले. त्याच्यावर मात्र कोणी बोलत नाही. यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी त्याच्यावर बोलावं. आज काय होतं, सगळे एका बाजूला, मी एकटा एका बाजूला. सत्तेमध्ये आम्ही तीन पक्ष आहोत, राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे, बोला ना एकदा तुम्ही त्यांच्यावर. बाकी कोणाला बोलायचंच नाही. उठलं की फक्त टीका दिलीप त्यांच्यावर करायची. आता मध्यंतरी खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत आम्ही भागच घेतला नाही. काही कार्यकर्ते म्हणले आम्हाला उभं राहायचं, मी कसं म्हणू नका उभं राहू, मला तर प्रयत्न करणं आहे. कारण आम्हाला माहिती आहे खरेदी विक्री संघामध्ये जे वैयक्तिक सभासद आहेत ते सगळे यांनी केलेत, कारण सत्ता यांच्याकडे आहे. त्याच्यात तीन जागा ठेवल्या, ओबीसीची एक, मागासवर्गीयाची एक, महिलांच्या दोन, भटक्या विमुक्त जाती जमातीची आठ जागा आहेत की त्या फक्त वैयक्तिक सभासदांमध्ये निवडून येतात. आम्ही किती प्रयत्न केला असतं तर आमचं जमलं नसतं. आम्ही नाही विचार त्या ठिकाणी केला, पण आम्ही इतकं स्पष्टपणाने सांगितलं त्याच्याविरुद्ध आम्ही कोर्टामध्ये जाणार आहोत. कुठं खरेदी विक्री संघाचं फार मोठी इमारत उभी राहिली, काय सुविधा आहेत तिथं?
तुम्ही काहीच देऊ शकला नाही. अरे उगीच छाती पडून घेतली काल आम्ही सत्ता आणली. तुम्ही किती जण आहेत? भारतीय जनता पक्ष घेतला, शिवसेना ठाकरेकडे घेतला, शिवसेना शिंदेकडे घेतला, मग तुम्ही आय काँग्रेस सगळे मिळून तुम्ही आणि मी एकटा. मी आजही मी जरी पराभूत झालो तरी तुम्हाला भीती माझीच वाटते ना, मला तुमची नाही भीती वाटत. हे काय झालं? दिलीप मोहितेने या तालुक्यामध्ये काम केलं, विजन ठेवून काम केलं, चांगलं काम केलं आणि चांगल्या गोष्टीच्या मागं लोक उभे राहतात. या देशामध्ये इंदिरा गांधीसुद्धा पडल्या राजनारायणसारख्या एका माणसानं पाडलं का नाही पडल्या? अनेक बलाढ्य नेते आज इकडं आपल्याला माहिती आहे कित्येक पिढ्या की भाऊसाहेब हिरे निवडून होते, आपलं भाऊसाहेब थोरात निवडून होते, आता त्यांचे चिरंजीव सहा आठ वेळा आमदार झाले, आता पडले नव्यांना. लोकांच्या मनामध्ये एखादा एवढं बदल करायचं ठरलं ठरलं. मागच्या वेळेस चौदाला मला घरी पाठवलं, एकोणीसला मला पण लोकांनी निवडून दिलं. मी काय राजकारण थोडं सोडलं. तुमच्या छाताडावर पाय देऊन परत मी उभा राहणार आहे, काळजी करू नका, मी कामच करणार आहे. तुम्हालाही माहिती आहे की या तालुक्यामध्ये जर काम केलं तर तालुक्याची जनता काय सजा देते ते. आता बार्शीमध्ये तरी आता निवडून आलेला स्वर्गीय देशमुख साहेब, सांगोल्याचे आमदार गणपतराव देशमुख, हे नव्वदाव्या वर्षी आमदार झाले होते वयाच्या. कारण आम्ही ज्यावेळेला बारा तेराला परदेशामध्ये आमच्याबरोबर होतं त्यावेळेला पंच्याऐंशी वय होतं. नव्वदाव्या वर्षीसुद्धा माणूस आमदार झालेला मी पाहिलं. काम करणाऱ्या माणसाला वय नसतं आणि चांगलं काम करण्याच्या मागे समाज हा नेहमी राहत असतो. काही काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वारी वाहतात, वाईट वार, मला काही फरक पडला नाही. पण तुम्हाला संधी तुम्ही करून दाखवा ना, माझ्यावर टीका कशाला करताय? तुम्हाला जर जनतेने संधी दिली, तुम्ही तुमचं कर्तृत्व दाखवा, तुम्ही आणा, लोकांचे प्रश्न सोडवा. माझं काय विरोध असं? मी म्हणलं की अमका रस्ता करू नका, अरे करा ना तुम्ही, करून तर दाखवा. रोज उठलं की फक्त एकच. आता मी त्यांच्या सगळ्या टीकेला उत्तर देत बसत नाही. काहींनी तर माझी मी पाटील आहे का अमकाच आहे का, माझ्या अख्खा खानदानाचं काढलं. आता त्यांना माझं एकच उत्तर आहे की एकदा आपल्या घराण्याकडे बघा ना, आहे आपले सोयी संबंध कुठे आहेत काय, सासरवाडीचे तपासा, जावाईचे तपासा, तुमचे तपासा, कुठे कुठे जातं तुमचं तर फार इतकं नको त्या ठिकाणी वेळ जातो आणि माझ्या कशाला तुम्ही काढत बसताय. आता या आळीत्यामधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की तुमची सोयरी कुठपर्यंत झालेली आहे. माझे खानदान काढण्याच्या भानगडीत पडू नका. माणूस कर्तृत्वानं मोठा होता आणि या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना संधी दिली का नाही?
इथं जातपात राहिली का? काय राहिले नाही. मंडल आयोग झाला, सगळ्यांना संधी मिळाली. आज विठ्ठल वनगरे दोन वेळा मार्केट कमिटीला त्या ठिकाणी सभापती पदाची संधी दिली. आता कायद्याचं राज्य, सर्व जाती सर्व समाज आहेत, त्यामुळे एखाद्याची कोळी डाळी काढून आपण फार मोठे आहोत का असं होईल. आणि शेवटी तुम्ही किती उच्च कुळी जन्माला आला आणि तुमचं वागणं जर थर्ड क्लास असेल तर ते काही कुळीचा उद्धार होतो का? यांचं वागणं असं आहे हे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे ना, काय उद्धार आहे? आपलं मुलगा का घर सोडून काय गेलं एकदा केलं लोकांना ते कळतं, माहिती आहे ना. त्यामुळं माझ्या माझी उचापत करण्यापेक्षा तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही लोकांचं काम करून दाखवा. ठीक आहे, खरेदी वगैरे सगळं तुमच्या ताब्यात आला, सांगा ना विजन तुम्ही तिथं काय करणार आहे. तुम्ही ऑइल मिल काढली, एक डबलं गळलं नाही. तुम्ही त्या ठिकाणी ते मुद्रणालय काढलं, कुणाला अजून तालुक्यात माहिती नाही. वाहतूक संस्था लोकांना माहीत नाही, पतसंस्था लोकांना माहीत नाही. काय माहिती काय? एवढ्या सगळ्या संस्था तुमच्याकडे आहेत, तुम्ही दाखवा ना काय कर्तृत्व केलं ते. माझ्याकडे बोटं दाखवण्यापेक्षा तुम्ही कर्तृत्वानं तुमचं नेतृत्व सिद्ध करा. उगीच तोंडाच्या वाफा घालून आमच्या नादी लागण्यापेक्षा भानगडीत पडू नका आणि माझ्या तर बिलकुल पडू नका. मला भय भीती ही अजिबात नाही आणि तुम्हाला तर मी कधी पूर्वी घाबरलो नाही, आजही नाही आणि उद्याही घाबरणार नाही. काळजी करू नका, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. मी आहे आणि तुम्हाला पुरून उरणार आहे हे लक्षामध्ये ठेवा. उगीच उठले की आपलं कुठेतरी आता एवढ्या सगळ्या लोकांची मदत घेतली आणि कुठेतरी ते आलं, अरे त्या सत्तेमधनं काय तालुक्याचं समाजाचं भलं होणार आहे? काहीच नाही ना. काय त्या ओसाडगावचे राजे झाल्यानंतर परत त्या ठिकाणी तुम्ही इतके ते तावातावाने बोलताना आमच्यावर टीका करता. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना होती की मी काम करणार माणूस आहे, माझा पक्ष काम करणार आहे. आदरणीय अजितदादा पालकमंत्री आहेत, विजन असणार नेता आहे, काम करणार नेता आहे. आम्ही इथल्या स्मारकाचं सांगितलं, दादांनी पाहिलं दोनशे पासष्ट कोटी रुपये आपल्या स्मारकाकरता दिले. ही नगरपालिका परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आणण्याकरता कंबर कसा तुम्हाला निधीमध्ये कामामध्ये कुठेही कमी पडू देणार नाही याचं आश्वासन तुम्हाला येतो. आणि नियोजन अर्थ खातं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाकडे आहे, त्यामुळं कामाची कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच तुम्हाला.